निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
मी बांधूनच दिला नाही कोणाला, पण आज मला खऱ्या अर्थाने निवडून आल्यासारखं मला भास जाणवला आहे. आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने ज्यांनी स्वतः मीच उमेदवार ही भूमिका पार पाडली आणि माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला संसदेत पाठवण्याचं काम केलं ते म्हणजे आदरणीय थोरात साहेब. मग ते तांबे साहेबांनी काहीतरी सुदर्शन चक्र काहीतरी बोलले बोलता बोलता, म्हणजे कौरव पांडवांचं युद्ध होतं आणि त्या कौरव पांडवांच्या युद्धात खऱ्या अर्थाने पांडवांना जिंकून आणण्याचं काम केलं असेल ते म्हणजे श्रीकृष्णाने. आणि ही दक्षिण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने श्रीकृष्णाची भूमिका जी पार पडली असेल ती आदरणीय थोरात साहेबांनी पार पडली. म्हणजे मला तर काही गोष्टी निवडणुकीनंतर कळाल्या साहेबांनी माझ्यासाठी काय काय केलं. मी ज्यावेळेस मध्ये वैष्णोदेवीला गेलो आणि सचिन माझ्या बरोबर होता ना, आमच्या जितेश आमचे काही कार्यकर्ते, त्यावेळेस मला साहेबांनी माझ्या पडद्यावर काय काय केलं मला नंतर कळालं ते मी आता येताना आमच्या रोखले सरांना सांगितलं. म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही संगमनेरकर नशिबान येता, खरंच नशिबान आहे का तुम्हाला इतका परीस भेटला. आमच्यासारखा माणूस सहवासात आला, अरे बारा आमचं मी खासदार झालेलं तुम्हाला कळालं नाही. मी ज्यावेळेस खासदार झालो त्यावेळेस मी बऱ्याच जणांना म्हणाले मी खरंच खासदार झालो काय, ते अरे झाला ना खासदार येडे. मग म्हणलं सर्टिफिकेट म्हणून मिळेल का आपल्याच नावाने? म्हणलं आपल्याच नावाने मिळेल. मी साहेबांना फोन केला, साहेब तुम्ही या, म्हणलं तुम्ही आले नाही तर मी काही गुलाल घेणार नाही म्हणलं, मी जाणार पण नाही तिकडं. साहेब मला म्हणले मी आजारी आहे, मी डॉक्टर संग बोल म्हणले. म्हणलं नाही नाही तिकडे इंजेक्शन मारा म्हणलं एखादं आणि गाडीत सलाईन घ्या पण तुम्ही या म्हणलं साहेब. साहेब म्हणले मला खरंच येता येणार नाही. मग मी समजून घेतलं, म्हणलं साहेबांची तब्येत नाही, म्हणलं ठीक आहे. मी दुसऱ्या दिवशी येणार तर साहेब त्याच दिवशी मुंबईला गेले. म्हणजे मुंबईला हॉस्पिटलला गेलो पण ते भेटून देत नव्हते. पण काल साहेब आल्यानंतर म्हणलं आज सगळे काम तिकडं काम आपण नाही का आपल्या भाषेत, काकींच्या भाषेत रोजच ते कुठाने चालू आहे. अरे ज्या माणसाने आपल्याला फार दिल्ली दाखवली तिच्याकडे गेलं पाहिजे आणि आशीर्वाद घेतले पाहिजे. म्हणजे खरंच माझ्या निवडणुकीत खऱ्या अर्थाने जी भूमिका पार पडली असेल ना, ती थोरात साहेबांनी भूमिका पार पाडली. म्हणजे किंग होणं सोपं आहे, पण किंग मेकर होणं अवघड आहे. आणि किंग मेकर भूमिका पार पडली असेल ती थोरात साहेबांनंतर. म्हणजे पवार साहेब असो, उद्धव साहेब असो, आणि थोरात साहेबांनी ही निवडणूक आहे ना, म्हणजे उमेदवारावर विश्वास नव्हता. म्हणजे आपण नाही का उमेदवारावर विश्वास नाही ठेवली तर परस्पर आपणच यंत्रणा येतो. माझ्यासाठी दिवसभरात दोनदा तीनदा रिपोर्टिंग घ्या, रिपोर्ट घ्यायचे साहेब. अरे काय चाललंय नेमकं सांगा, कोणत्या गावात काय चाललंय, कुठं काय चाललंय. म्हणलं बरं भाऊ, मी किती नशिबवान आहे, सगळे यंत्रणाच साहेबांनी हायजॅक करून टाकली, म्हणून सोडलं साहेब, नाही तर काय सोपं होतं काय? खरंच अवघड होतं. काकींनी सांगितलं पन्नास वर्षाचं स्वप्न पार पाडलं. मी फक्त आहे ना ते टीव्ही आहे ना, टीव्हीवर चित्र बघतो आपण, पिक्चर बघतो, पण रिमोट कुठं ते कोपऱ्यातल्या माणसाच्या हातात असतो, त्याच्या डोक्यात आहे कोणचा आत्ता कोणचा पिक्चर लावायचा, मय हो डॉन लावायचा का दुसरा कुठला लावायचा, हा का मालिका लावायची का कुठलं बातम्या लावायच्या. तसं हे रिमोट इकडे होता, रिमोट इकडून इकडून ऑपरेट करीत होता. ते चंद्रयान नाही का, चंद्रा चंद्रयान खालून ऑपरेट करीत होते लोक. तसं हे आम्ही फक्त स्क्रीनवरले खेळाडू होतो, पण रिमोट इकडं असा, पण रिमोट धरणारा माणूस पक्का होता ना, निशाणा लावला ना तर छेदच होतो. हा, ते एकलव्याने नाही का एक डोळा मारला बरोबर. हा डोळा, पक्षाचा डोळा मारला एवढं सोपं आहे का? त्याच्यापेक्षा अवघड डोळा डायरेक्ट यांनी निशाणा फक्त एक खांद्या ह्या खांद्यावर ठेवला, हे धनुष्य ह्या खांद्यावर ठेवला, पण इकडं निशाणा लावणारा माणूस आणि धरणारा माणूस पक्का होता. फक्त सांगितले हे तुझ्या खांद्यावर राहून रे, हे सगळं वजन मीच सांभाळणार आहे, हे सगळं मीच करणार आहे, फक्त तुझा खांदा. तर त्यांना पण माहिती आहे खांद्यावाला माणूस पक्का आहे. खांदा वाला माणूस ज्याच्यावर आपण विश्वास ठेवून ते बदलणारा माणूस नाही. म्हणजे खरंच ही निवडणूक एकदम विलक्षणीय निवडणूक झाली. म्हणजे बघितलं ना ते कसं होतं रे, आहे का नाही? म्हणजे ते बघितलं तर पवार साहेब काय म्हणायचे, मला ही निवडणूक अशी करायची, काय म्हणायचे अशी, म्हणजे एक एकदम बलाढ्य शक्ती आणि एकदम खालचा माणूस. पण खालचा माणूस होता, पण इकडं बलाढ्य शक्तीच्या महाबलाढ्य शक्ती माझ्या बरोबर होती, ती म्हणजे आदरणीय.
त्या ठिकाणी तयारी माझ्यावर आहे. म्हणजे खरं एकदम थोरात साहेब म्हणजे जॉईन केलं खरे थोरात साहेब आहे. हे निलेश लंके कुछ नाही, हे निलेश छोटा माणूस आहे. मगाशी कोणीतरी घोषणा दिली, मी काय त्याच्यावर बोलणार नाही, पण ये हो सकता है ना, ये होने वाला है. हा, मला पण भविष्यवाणी कळती, आपल्या पण मुखात सरस्वती आहे. म्हणजे सरस्वती याचा अर्थ कळा, जे बोलतो ते होतं, हे का नाही? बरोबर आहे ना साहेब? ते होत असतं. ते आता तर भविष्यवाणी सांगायची गरज नाही. हे काळ्या दगडावरली पांढरी रेषे, राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, ते तर कोणी रोखू शकत नाही. देशातले उराला वाळू लावित होते, म्हणजे चारशे पार बीर थोड्याहून गेलं ते काहीतरी सत्तर का काय जागा हजार मतांनी गेले. आपल्या राज्यात सुद्धा दोन जागा शिंदे साहेबांची जागा काय पडली काय? ते पिपाणी का काय आणली, ते पिपाणी मग सगळे खेळ केले. माझ्याकडे तर पिपाणी आणली, ती दुसऱ्या मशीनवर दोन नंबरला ठेवली, आपलं चिन्ह स्पष्ट केलं, शाईचा प्रकार केला. अजून शाई लावायला तर साहेब इकडले कॉन्ट्रॅक्टर लोक होते आणि ते स्वस्त धान्य दुकानदार होते शाई लावणारे. दोन तीन असे केले व्यवस्थित, यांना तर आई बापाच दूध आठवलं असेल आईचं खरंच. ते मग नंतर माझ्या लक्षात आलं, म्हणलं कॅमेरे बिमेरे चालू आहे, म्हणले डिलीट मारा, म्हणले येणार काही नाही मारलं, पण एकाने व्हायरल केलं. म्हणलं जाऊ आता दहा पंधरा मिनिटं तर राहिलं, आहे का नाही? शाई लावायचा प्रकार केला. माझ्याकडे काही अधिकाऱ्यांवर तुम्हाला मी नाही त्रास दिला, अधिकाऱ्यांच्या टेबलवर समोरच्या उमेदवाराचे पॉम्पलेट सापडले साहेब. आपले बाराशे नोकरदार लोकांचे बाराशे मत बाद झाले. ते फक्त रेष इकडे तिकडे सगळं केलं, पण जुळलं खटका, पण यांच्यामुळे जुळलं. हा, तिकडं सीसीटीव्ही कॅमेरे होते, सीसीटीव्ही, पण इकडं महा ड्रोन ड्रोन कॅमेरा होता, तो म्हणजे संगमनेर मध्ये बसलेला होता. आणि ड्रोन कॅमेरा चुकवण्या सोपं आहे काय? सीसीटीव्हीच्या आपण इकडे सीसीटीव्ही लावला ना, इकडली बाजू दिसत नाही, पण ड्रोन कॅमेरा असा आहे ना, तिकडे पुढं फार आतून ठेवा तरी दिसत असतं. ते म्हणजे थोरात साहेब ड्रोन कॅमेरा. खऱ्या अर्थाने म्हणजे किती मिनिटं किती बोललो तरी ते कमी पडणारे शब्द, म्हणजे सगळी यंत्रणा. साहेब म्हणजे मास्टर माइंड माणूस आहे. आणि मायक्रो प्लॅनिंग काय म्हणतात ना, ते साहेब आपण शिकलं पाहिजे. मी सुद्धा म्हणायचो मी लय हुशार आहे, पण मी नंतर माझे कळालीचं लायकी म्हणलं आपण लय शून्य आहे भाऊ म्हणलं. हे थोरात साहेबांसारखे मा माणसं म्हणजे आपण विचार नाही करू शकत. आमची विचार करण्याची पातळी तिथं संपायची ना या निवडणुकीत. बऱ्याच वेळा बघितलं, आम्ही रात्री एक दोन तीनला बसायचो. साहेबांनी आमच्याकडे सचिन आणि आमचे दुसरे खेमनर कुठे? खेमनरचा माणूस तर लय हुशार आहे. हा हा मास्तर. त्याच्यामुळे भास्करराव खेमनर साहेब म्हणजे निकाल पण मला तेच सांगत होते. मी म्हणलं, साहेब नाही इकडं तर जरा अवघड चाललंय. ते लय अवघड बिवघड नाही चाललंय, खरा निकाल माझ्याकडून आहे. खेमनर साहेबांना मी विचारलं जरा काकी तुमच्यासारखं मला पण सांगितलं, कडू साहेब म्हणले पंधरा हजारांनी पुढं वीस हजारांनी सत्तावीस हजारांनी. आईला म्हणला ते अवघड कोण सांगेल बघ खरं म्हणलं. एकच नाव आठवलं मला, ते म्हणजे भास्करराव खेमनर साहेब. कारण हे माणूस कसं आहे, बरोबर आहे, निम्मी यंत्रणा कुणी म्हणत असेल लय मॅनेज आम्हाला, पण त्याच्यापेक्षा यंत्रणा भास्करराव खेमनर मॅनेज होती. आतून लगेच मेसेज खेमनर साहेबांनी सांगितलं सहाव्या फेरीला आपण नऊ हजार मतांनी मागे आहे आणि सातवी फेरी आता खुलणार आहे, सातव्या फेरीला आपण पुढे जातो आणि बरोबर तेरा हजार मताचं मताधिक्य मिळालं आणि आपण एकतीसशे मतांनी पुढे गेलो. म्हणजे सगळं एक एक साहेब तुम्ही ना काय कमवलं मला माहित नाही आयुष्यात, पण ज्या माणसाची किंमत होऊ शकत नाही ना असे माणसं तुम्ही कमवलेत साहेब. आणि तुमच्यावर प्रेम करणारे माणसं म्हणजे ना जीवाचं रान करतात साहेब. तुम्ही माझ्याकडे जी यंत्रणा आता बोलू ना खरं, कारण निवडणुकीत मला माहिती आहे तुमच्यावर आरोप करीत होते म्हणले हे सगळे थोरात साहेबांचीच यंत्रणा. आता काय अडचण नाही ना बोलायला. साहेब तुम्ही जे माणसं पाठवले ना मोटरसायकल हिंडले साहेब, मोटरसायकल बारा बारा वाजेपर्यंत फिरले साहेब. कुठल्या अपेक्षा केली नाही, चहा नाही केले. माझ्याकडे काल दोन चार जण सत्काराला आलते, मला आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितले थोरात साहेबांची यंत्रणा संगमनेरचे सत्काराला आले. म्हणलं येड्यांनो माझा नका सत्कार करू. हा हा म्हणलं माझा नका सत्कार करू, मी तुमचा सत्कार करणार. ते असं असतं का? म्हणलं अरे तुम्हीच खासदार आहेत म्हणलं. म्हणजे खरं इतके बिचारे ना कुठली अपेक्षा नाही केली, गाडी घोडीचा विचार नाही केला. त्यांना काही ठिकाणी दमबाजीचा पण प्रकार झाला, पण तक्रार नाही केली माझ्याकडे. मग बिचाऱ्यांनी खरं खिंडला राहून त्यांनी म्हणजे आमच्याकडे माझ्याकडे होती यंत्रणा, पण आपली थोडी यंत्रणा माझ्यासारखी अनपड होती. आता ते म्हणतात ना जैसा देश वैसा वेश, म्हणजे जसा नेता तसेच कार्यकर्ते. मीच अडाणी म्हणलं माझे कार्यकर्ते काय थोडे थोडे फॉरवर्ड असणार आहे का? त्याच्या साहेबांचे कार्यकर्ते बारा बारा एक एक वाजता मोटरसायकलीत फिरले बिचारे, इतकं काम केलं साहेब. त्यांना एकदा आहे ना धन्यवाद नाही देत मी, त्यांना डायरेक्ट सॅल्यूट करतो. खरंच छत्रपती शिवरायांना मावळे मुद्रा करीत होते ना, तसं मी तुमच्या ह्या सगळ्या मावळ्याला मी मानाचा मुद्रा करतो आज. म्हणजे अतिशय प्रामाणिक काम केलं बिचाऱ्यांनी, कुठली अपेक्षा न ठेवता. खरं म्हणजे साहेबांनी माणूस ना माणूस माणूस कधी कमावला जातो. अरे बा बाकीच्याकडे पण यंत्रणा नाही, पण निम्मी यंत्रणा मला मॅनेज कशामुळे होते ते दुखावलेले असतात म्हणून मॅनेज होतात ना. पण दुनिया बदलन साहेब, खरं दुनिया बदलन इकडे तिकडे होईल, पण तुमचा माणूस बदलणार नाही, हे मी सांगतो विश्वास आहे. आणि त्याच्यात मान एखादी तलवार येऊ द्या, मान कापून देईल पण थोरात साहेबांचं नाव बदलणार नाही असे लोक आहेत तुमचे. खरं. अरे तुमच्या एका इशारावर, तुमच्या एका इशारावर तिकडं ती घोड खिंडत लढवली ना, का नाही, बाजी प्रभूंनी खिंड लढवली तशी पावन खिंड आहे का नाही? नाही माझा एवढा अभ्यास नाही थोडा, मी मुद्दाम कधी कधी घोड खिंड का म्हणलो, म्हणलं हे सगळे मेमरी जागे व्हायचे मग कदा हे आहे का नाही, म्हणलं चेक करावं ना. पावन खिंड लढवली बाजी प्रभूंनी छत्रपती शिवरायांसाठी, तशी साहेबांच्या शब्दावर या बिचाऱ्यांनी नगर दक्षिणची खिंड लढवली या सगळ्या कार्यकर्त्यांनी. त्यांनी अतिशय प्रामाणिक काम केलं. म्हणून या ठिकाणी आज मी नाही खासदार हो, हेच खासदार आहे. आता यांना डबल बोज वाढली आणि आता दोन महिन्यांनी यांना त्रास नाही देणार, तर राज्यात सरकार येणार आहे. मग मी लोकांना लय साहेब तुमच्या भरोशा शब्द दिले का? खरंच दिले, मी खोटं नाही बोलत. आता त्यावेळेस काय शब्द दिले तर जुळलं जुळलंच असतं, पण लोक म्हणाला आम्हाला बंधारा, मी म्हणाले, काळजी करू नका, देतो बंधारा, रस्ता हे देतो नको काळजी करू. आमची ताजनापूरची योजना नाही, ताजनापूरचं पाणी आलं तर ना बंधारात फोडून टाके तुम्हाला. एक तलाव होता आमच्याकडे श्रीगोंद्यात, म्हणायचे कॅनलचं पाणी, म्हणलं काही काळजी नका करू, कॅनलला नाही पाणी मिळालं ना तर कॅनलच ब्लास्ट करून टाकेल.